तर मी अभिजित चव्हाण. आता पहिला Vlog मी शूट करतोय आणि डायरेक्ट तुम्हाला जांभळावर घेऊन चालतोय. तर आमच्या गावात एक जांभूळ आहे, तिथं भरपूर जांभळं पडल्यात, पोरांनी सांगितलं मला. तर त्या रस्त्याने आता तुम्हाला नेतोय. पाऊस पडला आमच्याकडे आणि पूर्ण हिरवळ आहे. तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो, एकदा चेक करा. ही बघा शेतं बघा कशी हिरवळ झालेली आहेत. पाऊस तर आत्ता आत्ताच झाला 5 दिवसापूर्वी, तरी हिरवळ बघा तुम्ही गावाकडची. जुना पण चॅनल होता, पण मी मध्येच सोडून दिलता. हा संपूर्ण आमचा मागपासून बघता ना, तर हा पूर्ण कॅनलचा रस्ता आहे. मेन रोड आमचा या झाडांच्या पलीकडे तिकडे चालू होतो. हा कॅनलचा रस्ता आहे. आणि उन्हाळ्यात समजा आपल्याकडे पाणी नसलं नाही गावाला आमच्या, तर कॅनलमधून या याच्याद्वारे तर पूर्ण शेतांमध्ये पाणी उतरतो. म्हणजे आपल्याकडे पाण्याची कमी नाही. तसं बघायला गेलं ना तर पाण्याची कमी नाही. कपडे धुवायला वगैरे जो पाणी वापरतो ना त्याची कमी नाही, पण पिण्याचं पाणी आहे ना थोडासा प्रॉब्लेम येतो आपल्याला. तर चला आता जांभूळ येईलच आपली. हे बघा हिरवागार बघा कसं आहे, खतरनाक एकदम गार्डन टाईप ना बाबा. ही पूर्ण आंब्याची झाडं आहेत. चला ही बघा पूर्ण आंब्याची झाडं आहेत का. याला बोलतात काकाची बाग आमच्या इथं, काकांची बाग. इथं मोठा ह्यो वडाचं झाड जो आहे ना, हा वाला वडाचं झाड आहे. तर इथं ना एक साप आहे बोलतात, नाग. मला तर कधी दिसला नाही, पण मोठा साप आहे. आता जांभळावर आलो आपण. याच काकाच्या बागेतच आमची जांभूळ आहे, ती जांभूळ पण आपण खाऊ. तारा आता क्रॉस करून जाऊया मस्त आपण आणि जांभळांवर जाऊ. क्लायमेट बघा ना तुम्ही किती भारी आहे. सगळ्यांना गावाचा क्लायमेट भेटत नाही. आता हे प्रदूषणामुळे आपला घरामध्ये शहरीकरणामध्ये लोकांना असं वातावरण भेटत नाही. इथं मोकळा श्वास घ्यायला भेटतो आम्हाला. क्लायमेट बघा तुम्ही, गावाच्यापासून 5 मिनिटाच्या अंतरावर तुमच्या समोरच चालतोय मी. हे बघा माझा मित्र भेटला बघा दादू, हे जांभळांवरच आला. मी पण आता जांभळांनाच आलेलो. हे बघा दादू आला बघा, जांभळं बघा ना. ही बघा जांभळं पडल्यात बघा. ही झाडाची फांदी, जांभळं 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 जांभळं, ही जांभळं फक्त वेचून खायचे. आपण नवीन पण पाडू. आणि तेव्हा झूम करून दाखवले तर तुम्हाला जांभळं दिसायला पाहिजेत. अंधारात दिसतील का नाही माहिती नाही मला. बघा मी झूम करतो, दिसतात का तुम्हाला? ही जांभळंच आहे सगळी, जांभूळ जांभूळ जांभूळ, पूर्ण फाटे भरलेले आहेत. हे बघा पाऊस जास्त जोरात झालता ना 2 दिवसापूर्वी, त्यावेळी हा फाटा आहे ना पडलेला म्हणजे वरतून, तर कोणाला काय लागलं बिगलं नाही, हानी नाही झाली, पण एवढा मोठा फाटा पडला बघा ना. आणि अक्षरशः त्या दिवशी आलतो मी, 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, तर अख्खी छोटी पोरं इथं बिलगलेली खायला. <laughs> दादू तुमच्याशी बोलेल बघा आता दोन शब्द. दादू कधी आला जांभळा तू?
अरे तो मगाशीच पण जांभळा पडलं, पण सगळी फुटल्यात रे, वरती आहेत सगळी जांभळा.
हां, फुटलाच काय? हा का, पाडायची का आपण?
चल पाडायचे का? हो चल ना.
हा वरतून चढू तर नाही शकत. इथं बघा कुंपण दिलं, त्या काकानीच दिलं कुंपण, त्यांनी बघितलं तर येईल शिव्या देत तो.
तशी जवळ जांभळा येतो.
बरं कुठं?
हे बघ इथे जवळ जवळ जांभळा येतो बघ, याच्यावर चढू शकतो.
हा इथं हातापाशी आहे. हा इथं चढू शकतो, पडू नको फक्त. हे हाताने जांभळं काढतो बघा, एक नंबर. हे बघा जांभूळ बघा, कच्चे आहेत. एक भेटला मला पिकलेला पण. हा एलोन अख्खी कच्ची पडतील, थांबतो पडले रे. हे बघा एक नंबर जांभूळच जांभूळ. धुवून खाऊ आपण, तशी नाही खायची, माती लागली ना त्याला. तुला आता झाडावर चढायचं ऑप्शन नाही आम्हाला, कारण की तिथं कुंपण घातलंय 17 वेळा कोण ते साफ करत बसल. तर आता डायरेक्ट त्या पाडतो आणि जांभळं खाली पाडतो. मग नंतर आपण ना पळसाच्या पानात, हा पळसाचा पान आहे, पळसाचाच ना तू, पळसाचा पान आहे, त्याच्यात मस्त वेचू आपण एकत्र करू आणि मस्त मिठासोबत लावून खाऊ. हे बघा दादू आता दगड मारून पाडेल बघा. हे शूट बघा, या पडले का ते पडले बघा, मार मार मार. हे पडले बघा, पडले बघा, पडले बघा, पडले बघा, जांभूळ बघा, जांभूळ. हे आमचा दादू. खा खा, चांगलं आहे, एक नंबर जांभूळ आहे, एकदम गोड, फुल नेचर.
इथं भेटेल आपल्याला खायला. हो पायाजवळ आहे.
कुठं? हां
इथं भेटेल खायला आपल्याला.
हो वा, तुम्ही शहरामध्ये विकत घेऊन खात असाल, आमच्या इथं फुकट आहे, फुकट. एक मारला, जांभळं पडले.
अभि आता काठी घेतोय, काठी खाली जांभळा पाडायला घेतल्यात. ते डोक्यात पडला. तेव्हा अभिला काठी पण तुटत नाही. अभि नाही तुटत आहे का? तुटली नाही तुटत. लागला त्या साईडला. काठीच पडताना दिसते फक्त. जांभळा तर एक पण नाही पडलेली. अभि जांभळा नाही पडत, काठीच पडते.
पडली.
नाही नाही नाही, एक पण नाही, एक पण नाही. कॅमेरा दिसतोय सगळा.
पडली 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 पडली. अख्खी कच्ची पडलीत बघा. बघा मित्रांनो, कच्ची पडल्यात अख्खी. ह्यो जांभूल आहे का? अभि के जांभूल
अरे
<laughs> तूच पाडलाय तो.
बघू शकता पूर्ण घाम आला, दगड मारून पण पाडला आणि काठ्या मारून पण पाडला. हे बनवलंय. कुठला पान आहे बाबू हा? सागाचा का पळसाचा मला पण नाही माहिती. पळस बोलतो आम्ही. सागाचा आहे का? आपण पळस सांगितलं त्याच्यात. हे बघ, खाल्ली पण तेवढीच आणि जमा पण तेवढीच केली. आता मस्त ही धुवून खायची, आधीची धुवून नाही खाल्ली ती. आता आम्ही निघतो. आता हे असेच छोटे मोठे ब्लॉग तुम्हाला येत राहतील माझे. संध्याकाळचा क्लायमेट बघा. आता जांभलावरून तर निघालो मी, पण बाहेरचा आत्ताचा जो आत्ता रिसेंटचा जो क्लायमेट आहे ना तो तुम्हाला दाखवतो. समोर बघा पूर्ण, हे बघा सीन बघा किती भारी आहे. आणि हा किल्ला दिसतो का तुम्हाला? हा आमचा ना माऊली किल्ला आहे, माऊली किल्ला. याची चढाई पण तुम्हाला दाखवेन मी कधीतरी. आपण जाऊ एका जागी. हे बघा आता व्ह्यू तुम्हाला दाखवतो. या डोंगराचा मेन जो टोक आहे ना तिथं पण चढता येतो, तिथं सगळी जातात. त्याच्या व्हिडिओ पण यूट्यूबला तुम्हाला बघायला भेटतील. पण मी स्वतः जाईल ना त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच तिथला पूर्ण टूर करेल. तर इथे महाराज यायचे आपले, शिवाजी महाराज होते ना, त्यांचा पायदल घोडादल जो असायचा ना तो त्या वाट्याने जायचा. तर तो वडवलीचा मार्ग होता. तर याची हिस्ट्री पण आपण तिथे गेल्यानंतर तुम्हाला त्याचा उलगडा करेल. मजा येईल आपल्याला नवीन ब्लॉगमध्ये. चला.